आज आपण या व्हिडिओमध्ये एसबीआय बँकेच्या म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेदारांसाठी दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एसबीआय बँकेत तुमचे खाते असेल आणि तुमच्या बँक अकाउंटमधून कोणतेही व्यवहार न करता आपोआप पैसे कापले जात असतील तर एसबीआय बँक तुमच्या खात्यातून पैसे का कापत आहे हे जाणून घेऊया. तुमच्या बँक खात्यातून एकशे सत्तेचाळीस रुपये पन्नास पैसे कापले गेल्याचा मेसेज म्हणजे एस एम एस मिळाला असेल तर काळजी करण्याची गरज नाही, कारण देशातील सर्वात मोठी बँक एसबीआय ही रक्कम एटीएम डेबिट कार्डाचे वार्षिक शुल्क म्हणून खातेदारांच्या बँक अकाउंटमधून हे पैसे कापत आहे. जवळपास सर्वच बँकांकडून एटीएम कार्ड शुल्क आकारले जाते. यापैकी खाजगी बँका या जास्त शुल्क म्हणजे जास्त चार्ज ग्राहकाकडून म्हणजे खातेदाराकडून आकारतात. मात्र एसबीआय बँक म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या खातेदारांकडून वापरल्या जाणाऱ्या एटीएम डेबिट कार्डासाठी वार्षिक देखभाल शुल्क एकशे पंचवीस रुपये आणि अतिरिक्त म्हणजे प्लस अठरा टक्के जीएसटी असे एकूण एकशे सत्तेचाळीस रुपये पन्नास पैसे वार्षिक चार्ज व तसेच नवीन डेबिट कार्डसाठी किंवा डेबिट कार्ड बदलण्यासाठी तीनशे रुपये प्लस जीएसटी एवढा चार्ज खातेदारांना द्यावा लागतो. आता दुसरी महत्वाची बातमी म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एसबीआय बँकेने त्यांच्या अनेक खातेधारकांचे बँक खाते बंद केले आहेत. या बाबतीत अनेक खातेदारांनी म्हणजेच ग्राहकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून याबाबत तक्रारी देखील केल्या आहेत. भारतीय स्टेट बँकेने ज्यांची बँक खाती बंद केली आहेत म्हणजेच फ्रीज केली आहेत ते ग्राहक आता कोणत्याही प्रकारचे व्यवहार अर्थात ट्रान्झॅक्शन करू शकणार नाही. महत्वाचे म्हणजे कोणत्याही बँकेत खाते असणाऱ्या सर्व खातेधारकांना वेळोवेळी आपली केवायसी अपडेट करणे अत्यंत आवश्यक असते. असे न केल्यास बँक व्यवहार करण्यावर निर्बंध लागू शकतो. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एसबीआय बँकेने अनेक खातेदारांचे बँक अकाउंट याच कारणामुळे बंद केले आहेत, अर्थात ते बँक खाते फ्रीज केले आहेत. या बाबतीत स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अधिकृत Twitter अकाउंटवर देखील अशा काही ग्राहकांच्या तक्रारी पाहायला मिळत आहेत. या तक्रारींना एसबीआय बँकेकडून उत्तर देखील देण्यात आले आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने स्पष्ट सांगितले आहे की केवायसी अपडेट करणे हे अत्यंत आवश्यक आहे आणि ग्राहक संबंधित बँकेच्या शाखेला भेट देऊन केवायसी अपडेटची प्रक्रिया पूर्ण करू शकतील. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एसबीआय बँकेच्या एका खातेधारकाने त्याचे बँक खाते केवायसी अपडेट न केल्यामुळे बंद झाल्याचे शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सोशल मीडियाद्वारे अर्थात Twitter हँडलद्वारे ट्विट करून बँकेला कळविले होते. त्या खातेदाराला रिप्लाय देताना एसबीआय बँकेने सांगितले की एसबीआय बँकेचे खातेधारक आपल्या जवळील कोणत्याही एसबीआय बँक शाखेत जाऊन आपली केवायसी अपडेट करून घेऊ शकतात. महत्वाचे म्हणजे खातेदारांच्या पत्त्यात आणि मोबाईल क्रमांकात कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नसल्यास ग्राहकांना फक्त अनेक्शर ए हा फॉर्म भरून बँकेत जमा करावा लागेल. केवायसी का आवश्यक आहे? वाढत्या ऑनलाईन फसवणुकीचा धोका लक्षात घेता आणि सर्वच बँकेच्या खातेदारांचे पैसे सुरक्षित ठेवण्याकरिता R B I, reserve bank of इंडियाने देशातील सर्वच बँकांना नियमितपणे केवायसी अपडेट करण्याचा सल्ला दिला आहे. केवायसी अपडेट केल्यानंतर बंद केलेली बँक खाती लगेच चालू करण्यात येतील व त्या खात्यातून व्यवहार देखील करता येतील असे स्पष्टीकरण एसबीआय बँकेने दिले आहे. वास्तविक बँक खाते बंद करणे म्हणजेच बँक खाते गोठवणे यामध्ये केवायसी चे नियम पाळले नाही तर जोपर्यंत केवायसी अपडेट पुन्हा केली जात नाही तोपर्यंत त्या खात्यातून कोणत्याही प्रकारचे व्यवहार करता येत नाही. जशीच तुम्ही केवायसी अपडेट केली की खात्याचे कामकाज पूर्वीप्रमाणे सुरू होते, म्हणजे पूर्वीप्रमाणेच तुम्हाला त्या खात्यातून व्यवहार करता येतात. केवायसी अपडेट करण्यासाठी खातेदारांना पत्त्याचा पुरावा, photo, PAN card, Aadhaar card क्रमांक आणि मोबाईल क्रमांक द्यावा लागतो. तुम्ही बँकेच्या शाखेत जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करू शकता व तसेच ईमेल पाठवून देखील ग्राहक हे काम पूर्ण करू शकतील. महत्वाचे म्हणजे खातेदारांनी केवायसी बाबतीत येणाऱ्या फसव्या, फेक कॉल आणि बनावट एस एम एस पासून नेहमी सावध राहावे, अन्यथा तुमची मोठी फसवणूक देखील होऊ शकते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.